Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
जय भीम. मी रमेश शिंदे, वंचित बहुजन आघाडी मोहोळ शहर अध्यक्ष. आम्ही आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आज मोहोळ शहरामध्ये व तालुक्यामध्ये सगळीकडे नवीन मीटर बसवण्यात आलेलं आहे, तरी सर्व जनतेची व ग्राहकांची सदासर एक लूट चालू आहे. का तर नवीन मीटरमुळे मोहोळ शहरातल्या जनतेला अक्षरशः पिळवणूक काढण्याचा प्रयत्न ह्या महावितरण कंपनीने काढला आहे. नवीन मीटरला ज्या माणसाला 500 1000 रुपये बिल येत होतं, त्या माणसाला आता 2000 2500 बिल यायला लागलं. तरी ही महावितरण कंपनी अदानी यासारख्या युक्तीला मोठं करण्यासाठी आणि गरीब जनतेची पिळवणूक करून व त्यांच्याकडून वसुली करून सध्यांतरी एक लूट चालू आहे. तरी माझं एकच म्हणणं आहे की येणाऱ्या 6 तारखेला आम्ही वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष व तालुका व शहर या वतीने चिमणी मोर्चा मोठ्या संख्येने चिमणी मोर्चा MECB वर काढणार आहे. तरी मोहोळ तालुक्यातील व शहरातील सर्व जनतेने व ग्राहकांनी आपण त्या मोर्चाला सहभागी व्हावे, हीच माझी विनंती असेल. जय भीम, जय संविधान.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.